मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, सौदी अरेबियातली जनता सध्या एका दुःखामध्ये बुडलेली आहे. स्लीपिंग प्रिन्स, सौदी अरबचे Prince Al Waleed bin Khalid bin Talal Al Saud हे स्लीपिंग प्रिन्स या नावानं प्रसिद्ध होते आणि या स्लीपिंग प्रिन्सनं आता कायमची चिरनिद्रा घेतली. नुकतंच त्यांचं निधन झालं आणि या अतिशय दुःखद घटनेमुळे सौदी अरेबियातील जनता ही अतिशय दुःखात आहे. गेले अनेक वर्षे सौदीच्या जनतेचं त्यांच्याकडे लक्ष होतं. या संपूर्ण प्रकरणात सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे सौदी अरबचे हे प्रिन्स गेले 20 वर्षे कोमात होते, म्हणून त्यांना स्लीपिंग प्रिन्स असं ओळखलं जायचं. त्यांच्यासाठी सातत्यानं सौदी अरेबियातील जनता ही दुवा करीत होती. या स्लीपिंग प्रिन्सचं वयाच्या 36व्या वर्षी नुकतंच निधन झालं. 36व्या वर्षी म्हणजे ते 16व्या वर्षी त्यांना एक ॲक्सिडेंट झाला होता आणि गेले 20 वर्ष ते कोमात होते. ते आता झोपेतून कधीच उठणार नाहीत म्हणून राजघराण्याला, प्रिन्सच्या वडिलांना आणि सौदीच्या जनतेला अतीव दुःख झालं आहे. बाप बेट्याच्या नात्याची आणि त्यांच्यातील अतूट प्रेमाची ही एक अनोखी कहाणी आहे. गेली 20 वर्षे प्रिन्स अल वलीद हे झोपलेले होते, कोमात गेलेले होते. ते झोपेतून म्हणजे कोमातून कधीतरी बाहेर येतील असं त्याच्या वडिलांना आणि सौदीच्या जनतेलाही अतिशय उत्कटपणे वाटत होतं. प्रिन्स अल वलीद हे लंडनच्या एका सैनिकी महाविद्यालयात शिक्षण घेत होते. 2005ची ही गोष्ट आहे. त्यावेळी ते केवळ 16 वर्षांचे होते. एका भीषण कार अपघातात ते अतिशय गंभीर जखमी झाले. त्यांना ब्रेन हॅमरेज झाले आणि ते कोमात गेले. त्यांना वाचवण्यासाठी जंग जंग पछाडण्यात आलं. ते वाचावेत यासाठी जगभरात तज्ज्ञ डॉक्टरांना पाचारण करण्यात आलं. उपचारांना ते प्रतिसाद देतील आणि कोमातून बाहेर येतील असं डॉक्टरांना आणि त्याच्या वडिलांना म्हणजेच प्रिन्स खालिद बिन तलाल यांनाही वाटत होतं. कालांतराने डॉक्टरांच्याही आशा मावळल्या, पण पित्याची जिद्द आणि प्रेम अतूट होतं. प्रिन्स अल वलीद यांचे वडील प्रिन्स खालिद यांनी मुलावरील उपचार बंद करण्यास आणि त्याचं व्हेंटिलेटर काढण्यास साफ नकार दिला. प्रिन्स या गाढ झोपेतून कधी ना कधी नक्की बाहेर येतील यावर त्यांचा विश्वास होता. त्यांचं म्हणणं होतं, जिंदगी अल्लाह की देन है और वही उसे ले सकता है. लंडनमध्ये अपघात झाल्यानंतर आणि तिथे उपचार केल्यानंतर प्रिन्सला रियादच्या King Abdul Aziz Medical City हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं. त्यानंतर त्यांना रियादच्या महालातील एका स्पेशल रूममध्ये अखेरपर्यंत ठेवण्यात आलं होतं. त्यांच्यासाठी 24 तास डॉक्टर, नर्स आणि मेडिकल सपोर्ट उपलब्ध होता.
दरम्यानच्या काळात कोमात गेलेल्या प्रिन्स यांनी जीवनाची आशा कधी दाखवलीच नाही असं नाही. अधूनमधून त्यांनी थोडीफार हालचाल केली, उपचारांना थोडासा प्रतिसाद दिला. त्यामुळे वडील प्रिन्स खालिद आणि सौदीच्या जनतेच्या आशा पल्लवित व्हायच्या. आपला राजकुमार कधी ना कधी झोपेतून उठेल आणि पुन्हा आपल्यात येईल असं त्यांना वाटायचं. पण असं होणं नव्हतं. या संपूर्ण 20 वर्षांच्या काळात बापाचा मुलावर असलेला प्रेम जगाला पाहायला मिळालं. वडील प्रिन्स खालिद अनेकदा रात्र रात्र आपल्या मुलाच्या उशाशी बसलेले, त्याच्या डोक्यावरून, त्याच्या छातीवरून हात फिरवत असायचे. डॉक्टरांनी आशा सोडली, पण त्या पित्याच्या डोळ्यातील आशा कधी विझली नाही. त्यांच्या आत्मविश्वासाला कधीच तडा गेला नाही. प्रिन्सच्या निधनानं सौदीच्या जनतेच्या हृदयात कालवाकालव झाले. संयम, विश्वास आणि प्रेमाचं अनोखं उदाहरण असलेलं प्रिन्स अल वलीद यांचं वडील प्रिन्स खालिद यांच्या सांत्वनासाठी लोक त्यांना हजारोनं शोक संदेश पाठवत आहेत, कारण सध्या तेवढंच त्यांच्या हातात आहे. मित्र हो, सौदी अरेबियाच्या या प्रिन्सनं नुकताच जगाचा निरोप घेतला आणि सौदीतील जनता अतीव दुःखात उडून गेली. 20 वर्षे, लक्षात घ्या मित्रांनो, 20 वर्षे केवळ एका आशेवर ही सौदीतील जनता असेल किंवा प्रिन्सचे वडील असतील, हे जगत होते. ती आशा एकच होती की आज ना उद्या प्रिन्स कोमातून बाहेर येतील, झोपेतून उठतील आणि पुन्हा एकदा सौदीच्या लोकांमध्ये मिसळून जातील. सौदीचे प्रिन्स म्हणून ते पुन्हा उदयाला येतील. पण तसं झालं नाही. तसं झालं नाही.